आम्ही आलेलो आहोत मार्लेश्वर.
स्टॉल आहेत, सह्याद्री कपारीतील धबधबे, जेवणाची तयारी. गणपती पुल्याला वस्ती केलेली आहे. तर मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे.
तर आता आम्ही आलेलो आहोत मार्लेश्वर आणि असे सर्व इथे हे ठिकाण आहे. धबधबे सुद्धा पाहू शकता. पाऊस असल्या कारणाने सर्व काही दाखवू नाही शकत. आवाज पण बसलेला आहे गाणं बोलून. तर पाहूया आणखीन काय काय आहे ते इकडे.
आता आम्ही मार्लेश्वर मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत.
तर असे बघण्यासारखं पाण्याचं सर्व हे आहे, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय आहे. आणि हे असे सर्व धबधबा पाहू शकता.
पायऱ्यातून जाताना आपल्याला दुकानांचे स्टॉल सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि काही आपल्याला दर्शनासाठी हार वगैरे काही इथून घेऊन जाऊ शकतो, फुलं वगैरे सर्व आणि पेढे. पाऊस असल्या कारणाने व्यवस्थितपणे व्हिडिओ करायला मिळत नाही, त्यामुळं जेवढं थोडक्यात व्हिडिओ करून आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. तर जाताना आपल्याला सभोवताली दिसणारी हिरवळ आणि उंच कडा हे दृश्य खरंच मनमोहून टाकण्यासारखे आहे. तसेच पावसाचे दिवस असल्यामुळे डोंगरावरून पडणारे छोटे छोटे धबधबे पाहायला सुद्धा मिळतात. मंदिरात येण्याचा उत्तम सीझन म्हणजे पावसाळ्यातील, कारण हिरवाई वगैरे सर्व धबधबे वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. त्यासाठी येण्यासाठी पावसाळ्यातील सीझन मस्त आणि थंड असा असतो, पाहू शकता. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत मंदिराच्या परिसरात. पाहू शकता अशा पद्धतीने सर्व स्टॉल वगैरे आपल्याला पाहायला मिळतात आणि भाविक दर्शनासाठी चालूच आहेत. चला तर मग अजून पाहूया आपण पुढे आणि मंदिरातून दर्शन करून आपण येथील धबधबा सुद्धा आपण पाहणार आहोत. तर हे आहे मार्लेश्वर मंदिर. हे आहे मार्लेश्वर मंदिर आणि मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच समोरच दोन नंदी दिसतात आणि त्याच्या डाव्या बाजूला श्री मार्लेश्वर तर उजव्या बाजूला श्री मल्लिकार्जुन यांचे स्वयंभू मंदिर आहे. तर आपण आता हे दर्शन घेऊन आपण जाणार आहोत ते म्हणजे बाहेर.
तर हे आहे गंगाकुंड आणि ह्या गंगाकुंडाच्या आतमध्ये 4 पायऱ्या आहेत आणि 4 पायऱ्यांचं आहेत त्या म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की उन्हाळ्याचं त्या 2 पायऱ्या आहेत त्याच्या खाली पाणी जात नाही आणि पावसाळी ह्या चौथ्या पायरीच्या वरती पाणी येत नाही, असं ह्या गंगाकुंडाचं वैशिष्ट्य आहे. तर आणखीन आपण पाहूया पुढे. तर मंदिराच्या वरून दिसणारा आणि मंदिराच्या खाली बाजू असलेला हा पांडवकालीन डोह. तर या डोह्याचे वैशिष्ट्य असं आहे की ह्या डोह्याची अजून उंची कोणीही मापू शकले नाही. आपल्याला धबधब्याकडे जातावेळी खाली उजव्या बाजूला शिवलिंग आणि डाव्या बाजूला श्री वेतालदेव यांचे मंदिर पाहायला मिळतं. हाच तो सह्याद्रीच्या करीकपाऱ्यातून वाहणारा धबधबा याने मार्लेश्वर मंदिर हा धबधबा आहे आणि खूप मोठा धबधबा आपल्याला या मार्लेश्वर मंदिरात जवळ आल्यानंतर पाहायला मिळतो आणि पाहू शकता. तर आता आम्ही मित्रांनो आता इथून निघालेलो आहोत आणि इथून सर्व आम्ही मार्लेश्वर मंदिर आता सर्व पाहिलेलं आहे इथले आणि थोडक्यात जेवढा व्हिडिओ करून आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न चालूच आहे. आणि पुढे आता आम्ही निघणार आहोत ते म्हणजे आता जायला ते गणपतीपुळे आणि तिथेच आम्ही आता वस्ती आणि जेवण करणार आहोत. तर आता सर्व आम्ही एकनिष्ठ पेंटर ग्रुप आता निघालेलो आहोत. तर चला तर मग अजून पुढे पाहतच राहा व्हिडिओमध्ये. आणखीन हा व्हिडिओमध्ये सर्व आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतच आहे. तर हा आम्ही एकनिष्ठ पेंटर ग्रुप. चला तर मग आता आम्ही निघालो गणपतीपुळे. तर आता आम्ही पोचलेलो आहोत ते म्हणजे गणपतीपुळ्याला आणि आता रात्र झालेली आहे आणि जेवणाची तयारी चालू आहे, पाहू शकता. तर जेवणाची तयारी चालू आहे आणि सर्व एकनिष्ठ पेंटर ग्रुप भाजी कटिंग करताना आपल्याला पाहायला मिळतच आहेत व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही सर्व जेवणाची तयारी चालू आहे आणि जिथे जेवू आणि उद्या सकाळी दर्शनाला आम्ही जाणार आहोत. तर आता इथे इथे रूम घेतलेली आहेत आम्ही राहायला आणि इथे आता जेवण बनवून जेवणार आहोत. तर आता आमचं इथे गणपतीपुळ्याला दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही इथला काय व्हिडिओ केला नाही जास्त, कारण इथले व्हिडिओ आपले चॅनलवरती आहेतच, त्यामुळे थोडक्यात हा व्हिडिओ करून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पुढे आपण आता पाहणार आहोत आणि नाश्ता वगैरे करून निघणार आहोत. तर आजचा आमचा दुसरा दिवस आहे पिकनिकचा आणि रात्री आम्ही वस्ती म्हणजे गणपती पुळ्याला वस्ती केलेली आहे आणि आज सकाळी 7-6:30ला आम्ही दर्शन घेऊन आता सकाळी 8 वाजलेले आहे. तर सकाळचा नाश्ता चालू आहे आमचा, कांदा पोहे चालू आहे. तर चला तर मग पाहूया कांदा पोह्यांचे व्हिडिओ. चला आता कांदा पोहे तयार झालेले आहेत आणि आता आम्ही ते कांदा पोहे खाऊन आता निघणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या खायला. तर आता कांदा पोह्यांचा नाश्ता आमचा चालू आहे, तयार झालेला आहे.
हे घे, घे. कोत घ्या कोत. हे कोण आहे तिकडे अजून?
तर मित्रांनो, हा होता मार्लेश्वर आणि गणपती पुळे आणि वस्ती याचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आपण निघाले पुढचा प्रवास आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.